सारंगखेडा यात्रोत्सवची जय्यत तयारी, एक हजार घोडे दाखल, चेतक फेस्टिवल मार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन. सारंगखेडा येथील एकमुखी दत्तप्रभू यात्रोत्सवाला चौदा डिसेंबरपासून सुरुवात होणार असून या पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासन आपल्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी जय्यत तयारी करीत आहे. देशात अश्व बाजारासाठी प्रसिद्ध असलेले तीन राज्य सीमावर्ती भागातील सारंगखेडा अश्व बाजार तीनशे पंच्याहत्तर वर्ष जुना असून त्याचे वैशिष्ट्य म्हणजे जातिवंत आणि उमेद घोडे विक्रीसाठी येतात. बाजारात लाखापासून ते कोटी रुपयापर्यंत किमतीचे घोडे येथे अश्व बाजारात विक्रीसाठी येत असतात. कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत तात्पुरता पशु बाजार भरवला जातो. कृषी उत्पन्न बाजार समिती घोडे बाजारासाठी मंडप व्यवस्था, विद्युत व्यवस्था, पाणी व्यवस्था, त्याचबरोबर घोड्यांचे आरोग्य व्यवस्थापन या बाजारासाठी करते. येथील ऐतिहासिक घोडे बाजारात घोड्यांची मोठ्या प्रमाणात आवक येण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत एक हजारच्या वरती घोड्यांची आवक झाली असून काही घोड्यांची विक्रीही झाली आहे. दरम्यान यावर्षी यात्रेचे स्वरूप व कोणकोणते कार्यक्रम असणार आहेत याबद्दल चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल यांनी काय सांगितले ते बघू. एस एम टी व्ही मराठीसाठी कैलास सोनवणे, शहादा.
नमस्कार, अ, मी जयपाल सिंग रावळ, प्रेसिडेंट, चेतक फेस्टिवल बोलतो. खरं म्हणजे आता आमचं चौदा डिसेंबरपासून एकोणतीस डिसेंबरपर्यंत चेतक महोत्सव इथं सुरू होणार आहे. हा ह्या देशातला सर्वात मोठा अश्व महोत्सव म्हणून चेतक फेस्टिवलची गणना केली जाते, कारण इथं वैशिष्ट्यपूर्ण असे अश्व इथं जवळपास येत असतात. इथं अडीच ते तीन हजार अश्व घोडे इथं दाखल होतात, वेगवेगळ्या रंगाचे, लहानांपासून तर मोठ्यापर्यंत. पन्नास हजारापासून तर पाच करोडपर्यंतचा घोडा इथं आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि देशामध्ये बऱ्याच ठिकाणी घोड्यांचे बाजार होतात, अश्वमेळे होतात, परंतु सारंगखेडा हा स्पेसिफिक अश्वांसाठी, म्हणजे फक्त अश्व आणि फक्त घोडे याच्यासाठीच गणला जातो. आणि इथं अश्व महोत्सव आपण वेगवेगळ्या घोड्यांच्या, अश्वांच्या स्पर्धा आयोजित करत असतो. याच्यामध्ये अश्वक्रीडा स्पर्धा असतील, इक्वेस्ट्रियन स्पोर्ट्स असतील, त्याच्यामध्ये हॉर्स शोज असतील, डान्स, घोड्यांची अश्वनृत्य स्पर्धा असेल, त्याच्यामध्ये रेवाल रेस असेल, या सर्व इथं आपण क- करत असतो. देशभरातनं अनेक लोक खास करून या सर्व क- स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी अं, दोन दोन तीन तीन हजार किलोमीटर अ, चा प्रवास करून इथं आपले अश्व घोडे आणतात आणि स्वतःही येत असतात. जवळपास पंधरा ते सोळा राज्यातले जे अश्व शौकीन आणि जे पर्यटक आहेत ते इथं आपल्याला या महोत्सवामध्ये बघायला मिळतील, ते व्हिजिट देत असतात. म्हणून हा अश्वांचा वेगळा आणि निराळा महोत्सव आहे. आपण या याच्यामध्ये सामील व्हा आणि एक वेगळा अनुभव आपण आपल्याला आपल्या जीवनामध्ये मिळेल.
या आहेत का यात्रेत?
या वर्षी आपण अ, वेगवेगळ्या अश्वांच्या स्पर्धा घेत असताना अ, जिल्हा परिषद स्तराच्या आणि माध्यमिक विभागा माध्यमिक वि- विभाग स्तराच्या मुलांसाठी डान्स कॉम्पिटिशन आपण इथं आयोजित करतो आहोत. यावर्षी इथं बॉडी बिल्डिंग आपण दरवर्षी घ्यायचो, परंतु यावर्षी आपण वेटलिफ्टिंगची स्पर्धा सुद्धा घेणार आहोत. आणि यावर्षी आपण प- पंजा कुस्ती, जिला आर्म रेसलिंग म्हणतात, अ, ते एक अ, त्याचं सुद्धा आम्ही यावेळेस वैशिष्ट्यपूर्ण असं आयोजन करतो आहोत. कारण ह्या आपलं जे ग्राउंड आहे त्याच्यामध्ये तीन चार टेबल असतील आणि त्याच्यामध्ये ही स्पर्धा होईल आणि पंजा कुस्ती हे एक या- यावेळचं एक आकर्षण असेल. आपण अ, लावण्यांचा एक दोन शोज आपण करतोय. राधिका पाटील, साधना पुणेकर यांचे यांचा ग्रुप असेल किंवा अजून एखादा ग्रुप असेल, तर यांच्या सुद्धा कार्यक्रमांचं आपण आयोजन करतो आहोत.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी काही सेलिब्रिटी येण्याची शक्यता आहे का?
आपण त्याच्याबद्दल जास्त काय ब- म्हणजे अजून सांगू शकत नाही, कारण राजकीय क्षेत्रामधल्या आता कोण मंत्री होतं, कोण शपथ घेतं, त्याच्यावर बरं काय अवलंबून.
शहरातील बौद्ध संत तसेच व्यावसायिकांनी धर्म आचार्यांना.
मेन रोड मार्गे स्टेट बँकेचौक.